सिंह रास एकोणीस तारखेला दुपारनंतर दिनांक वीस व एकवीस असे संपूर्ण अडीच दिवस म्हणजे तारेवरची कसरत ठरणार आहे. तेव्हा अगदी नियोजन करूनही काही कामे न होणे म्हणजे सध्या वेळ चांगली नाही असेच म्हणावे लागेल. तेव्हा संयम आपला वाढवा. म्हणजेच या अडीच दिवसांचा कालावधी जेमतेम राहील. या दिवसात कोणतीही हुशारी करून चालणार नाही. शॉर्टकट मारू नका. म्हणजेच जोर जबरदस्तीने केलेल्या गोष्टींचा त्रास तुम्हालाच जाणवेल. त्यापेक्षा प्रयत्न करत राहा, अपेक्षा ठेवू नका. इतरांची मदत ह्या वेळेत मिळेल ह्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे नकारात्मक विचार मनामध्ये येऊ शकतात, त्यापासून दूर राहा. समतोल साधा. बाकी दिवसांचा कालावधी चांगला राहील. व्यावसायिकदृष्ट्या गुंतवणूक मोठ्या प्रमाणात करू नका. नोकरदार वर्गाने कामाचा अंदाज घेऊन काम केले पाहिजे. खर्च जपून करा. मित्रमैत्रिणींची मदत मिळणार आहे. संतती सौख्य उत्तम असून जोडीदार आनंदी असेल. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा टाळा. सिंह राशीसाठी शुभ दिनांक आहेत दिनांक बावीस आणि तेवीस मार्च.